नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण 9 ऑगस्ट रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. अमरावती येथे लोकल कांद्याची आवक 370 क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 600 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये असे होते अमरावती येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अमरावती येथे लोकल कांद्याची आवक 370 क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 600 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये असे होते अमरावती येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.